नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून बट्टी कशी बनवायची ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात, लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी तीन वाटी पीठ घेतलं आहे टोपल्यात. त्याचबरोबर एक वाटी मी इथे रवा घेतला आहे. तीन वाटीला मी इथे एक वाटी रवा घेतला आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्या इथे मीठ घेतलं आहे, मी हळद घेतली आहे, ओवा घेतला आहे, जिरं घेतलं आहे आणि धणे नाही आहेत म्हणून मी धणे पावडर घेतली आहे. तुमच्याकडे धणे हे असेल ना, थोडंसं असं मिक्सरमधून त्याला काढा आणि नंतर याच्यामध्ये पिठामध्ये ॲड करून द्या आणि छान असं मिक्स करून घ्या सगळीकडं. मीठ जरूर टाका चवीनुसार तुमच्या, जसं आपण याच्यामध्ये टाकतो गव्हाचं पीठ मळताना टाकतो आपण त्याच पद्धतीने. आणि इथे मी मोहन टाकत आहे, तेल गरम करून घेतलं आहे कडक छान आणि ते टाकून घेतलं. एक चमचा, मोठा चमचा जी पळी असते आपली भाजीची ती घेतली आहे आणि याला सगळ्या पिठाला हे मोहन लागलं पाहिजे असं मिक्स करा. अगोदर हाताने मिक्स करायला जाताल तर चटका बसेल, त्यामुळे चमच्याने सगळीकडे मिक्स करून घ्या अगोदर आणि नंतर हाताने करायला लागा, म्हणजे तोपर्यंत ते थंड पण होऊन जातं आणि इझिली आहे, खूप सोप्या पद्धतीने होती ही बट्टी. जास्त वेळ देखील याला लागत नाही, कारण की जर आपल्याला बट्टी खायची असेल तर कुठून आपण अर्जंटमध्ये पीठ आणणार वगैरे, त्यामुळे ही पद्धत खूप मस्त आहे आणि बट्ट्या देखील छान होतात. त्यानंतर सगळं मिक्स करून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे की पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे छान. जसं आपण चपात्याचं पीठ भिजवतो तसं आपल्याला हे भिजवायचं नाही आहे, हे आपल्याला थोडंसं असं घट्टसरच ठेवायचं आहे, जास्त असं सैलसर आपल्याला हे भिजवायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही भिजून घ्या पीठ. झटकीपट होते, जास्त वेळसुद्धा ह्याला लागत नाही. तुम्ही नक्की घरी ट्राय करू शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे मी पीठ भिजून घेतलं आहे. पाहत असाल तुम्ही किती घट्ट पीठ आहे, एकदम असं पातळ जसं चपातीचं असतं तसं पीठ नाही आहे, पीठ भिजवलं नाही मी हे. आणि त्याचबरोबर त्याला तेल लावून घेते आणि थोडा वेळ आपण याला ठेवून देऊयात. न त्यानंतर ठेवून दिले काय करायचं, इकडं पाणी उकळायला ठेवलं आहे मी. पाणी उकळायचं, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आणि तेलसुद्धा टाकायचं. थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे पीठ आपलं होतं आपण बट्टीसाठी मळलं त्याचे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तुम्हाला जेवढे मोठे छोटे हवेत तसे, पण मी इथे मीडियम साईजचे करते कारण की खूप मोठ्या बट्ट्या पण नाहीच हे होत. अशा पद्धतीने एवढाले बस होतात. मग इथे मी गोळेसुद्धा करून घेतले आहेत आणि तिकडे पाणीसुद्धा गरम होत आहे. तर बघा, चार गोळे झाले आहेत एवढ्या पिठाचे. तिकडे पाणी गरम झाले, पाण्यामध्ये तेल नक्की टाका कारण ते चिटकत नाहीत आपण गोळे त्यामध्ये सोडल्यानंतर. आणि इथं असे मी टाकून घेत आहे.
मीठ टाकायला देखील विसरू नका पाण्यामध्ये. आपण पिठामध्ये देखील मीठ टाकलं होतं आणि याच्यामध्ये टाकतोय तर जरा सांभाळूनच मीठ टाका. तर पहा इथे छान गोळे असे उकळत आहेत. चांगले दहा ते पंधरा मिनटं उकळू द्यायचे आणि जेव्हा शिजतील तेव्हाच काढायचे एखाद्या झाऱ्याच्या मदतीने. तर इथे मी झाऱ्याने काढून घेतले आहेत, म्हणजे गरम पाण्यातून काढले तर लवकर थंड होतील हे. आणि काय थोडे थंड झाले की काय बघायचं असं चाकू टाकून की बाबा हे शिजलेत की नाही. चाकू असा क्लीन निघाला त्याचा अर्थ शिजलेत. म्हणजे थोडंसं खाऊन बघा, लगेच कळून जातं कच्चं आहे की काय. तर तर पहा अशा पद्धतीने मी इथे चार तुकडे देखील करून घेतले आहे, एकाचे चार तुकडे, आणि सगळे इथे बट्ट्या कापून घेतल्या आहेत. तेल चांगलं गरम करायचं आणि नंतरच आपल्याला बट नंतर त्यामध्ये आपल्याला बट्ट्या टाकायच्या आहेत. गरम करायचं नंतर गॅस स्लो करायचा, पण थंड तेलामध्ये अजिबात बट्टी सोडू नका. चांगलं कडक करून घ्या तेल आणि अधूनमधून त्याला हलवत राहायचं. बट्टी फक्त फ्राय करायला थोडासा वेळ लागतो, बाकी बनवायला जास्त काही वेळ लागत नाही आणि वेळ खाऊ पण हे, हे काही काम मला तर असं वाटत नाही. तर बघा इथे आपली बट्टी बनवून तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या बट्ट्या बनवून घेत आहे. बघ किती छान आणि खुसखुशीत देखील झाली आहे. जसं पिठात जे आपण बट्टीचं पीठ बनवतो त्याची जशी होते तशीच याचीसुद्धा होते. मला तर तशीच लागली, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ते सगळ्या माझ्या बट्ट्या बनवून झाल्या आहेत. त्याचा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कमेंटद्वारे कळवा. पहा इथे बट्ट्या गरम गरमच चुरून घ्यायच्या आहेत, त्यानंतर कडक त्या होतात. तर मैत्रिणींनो इथे बघा मी छान असं मस्तपैकी ताट वाढून घेतलेलं आहे आणि बट्ट्या गरम गरमच खा, गरम गरमच चुरा मस्त लागतात. आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. बाय बाय.